नाथबाबा सांगतात की तुळसी माळ गळा, गोपी चंदन टिळा, हृदय कळवळा वैष्णवांचा. ज्या ज्या साधकांच्या गळ्यामध्ये, ज्या ज्या भक्तांच्या गळ्यामध्ये पवित्र तुळशीची माळ आहे, गोपीचंदन टिळा आहे कपाळी आणि हृदयामध्ये वैष्णवांविषयी कळवळा आहे, असा भक्त, असा साधक माझ्या देवाला आवडतो. मग मला सांगा मायावो, इथं बसलेल्यांपैकी किती जणांच्या गळ्यामध्ये तुळशीची माळ आहे? हात वर करा बरं. बरं, करा खाली. ज्यांच्या गळ्यात माळ नाही त्यांनी वर हात करा बरं. हा या माय, कसं काय करायचं? म्हणजे इथं सगळेच माळकरी आहे बुवा असं. ऐका, ज्यांच्या ज्यांच्या गळ्यामध्ये पवित्र तुळशीची माळ नाही त्यांना वाटत नाही का घालावं? काय मायाव, झोपले का काय? वाटतं ना? आत्ताशी आज सप्ताहाचा पहिलाच दिवस आहे. अजून तुमच्याकडे किती दिवस शिल्लक आहे? मग तोपर्यंत तयारी करा, कारण आपल्या जन्माचं जीवनाचं सार्थक तोपर्यंत नाही जोपर्यंत आपण सद्गुरूला शरण जात नाही, नामाचा प्रसाद घेत नाही, गळ्यात पवित्र तुळशीची माळ धारण करत नाही. बघा, तुमच्या जीवनाचा जर तुम्हाला उद्धार करून घ्यायचा असेल तर पवित्र तुळशीची माळ गळ्यात घालणं. ऐका, तुमच्या गळ्यामध्ये जर सोन्याचं लॉकेट असेल तर तुम्हाला चोराची भीती आहे. तुमच्या गळ्यात जर सोन्याचं लॉकेट असेल तर चोराची नजर तुमच्यावर आहे. पण जर गळ्यात पवित्र तुळशीची माळ असेल तर चित्त चोराची नजर तुमच्यावर राहिल्याशिवाय राहणार.
म्हणून गळ्यात पवित्र तुळशीची माळ धारण केली पाहिजे माय बापू. ही अनमोल किमतीचं नरदेह भगवंताने तुम्हाला आपल्याला दिलेलं आहे. कशा करता? हा, भोजना करता, भजना करता दिलेला आहे. म्हणून जोपर्यंत आपण गळ्यात पवित्र तुळशीची माळ धारण करत नाही, सद्गुरूला शरण जात नाही, नामाचा प्रसाद घेत नाही, तोपर्यंत आपल्या जीवनाचं सार्थक नाही. आणि आणखीन नाथबाबा काय सांगतात अभंगाचं तिसरं चरण.
आषाढी कार्तिकी पंढरीची वारी, आषाढी कार्तिकी पंढरीची वारी,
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 आषाढी कार्तिकी पंढरीची वारी, राजा दिलारी आला नाही. आषाढी कार्तिकी पंढरीची वारी, राजा दिलारी आला नाही, आला नाही. तुळशी माळ गळा गोपीचंद टिळा, तुळशी माळ गळा गोपीचंद टिळा.
आषाढी कार्तिकी पंढरीची वारी, साधन रान नाही. आषाढी कार्तिकी पंढरीची वारी, साधन रान नाही. तुळशी माळ गळा गोपीचंदन टिळा, तुळशी माळ गळा गोपीचंदन टिळा,
थंडी वाजते, चादरीतून हात काढायचं सुद्धा अवघड झालंय आता, नाही का? बघा, आषाढी कार्तिकी पंढरीची वारी, साधन.